समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. अंकलखोप तालुका पलूस येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस्थळाला अभिवादन करण्यासाठी सांगली, कोल्हापूरसह अनेक जिल्ह्यातून तसेच कर्नाटकातून अनेक भीम अनुयायी अंकलखोप येथे दाखल झाले होते. रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी दिवसभर महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील विविध भागातील हजारो भीम अनुयायी दर्शनासाठी आले होते. मध्यरात्रीपासून विविध भागातील अनुयायी आंबेडकरांच्या विचारांची ज्योत घेऊन जात होते. त्यामुळे अंकलखोप परिसरात दिवसभर निवे निळे वादळ जाणवत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या तसेच त्यांच्या अस्थी असलेल्या अंकलखोप गावी भीम अनुयायी येऊन स्मृतीस्थळाला अभिवादन करून धन्य होत होते. दुपारी आमदार डॉक्टर विश्वजित कदम, उपसरपंच संगीता कोळी, ग्रामपंचायत सदस्या स्वाती मोटकटे, रोहिणी चौगुले, वंदना पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे chairman Vijay Chougule, vice chairman Vijay Patil, तंटामुक्ती अध्यक्ष प्रशांत सूर्यवंशी, प्रदीप पाटील, रावसो वाकळे, अजितराव शिरगावकर, विलास भागवत, भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, ग्रामसेवक एडी पवार, अक्षय सावंत, प्रणाली पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. अंकलखोप परिसरातील विविध गावांमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य अशी पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. दरम्यान अंकलखोप येथे अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या सर्व भीम अनुयायांची चोख व्यवस्था अंकलखोप येथील भीम सैनिकांनी केली होती.
रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती संपन्न होते. यासाठी आम्ही भिलवडी येथून अ, हजारोच्या संख्येने जनसमुदाय घेऊन इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अंकलखोप येथे अस्थी आहेत, त्यांच्या दर्शनासाठी आम्ही इथं आलेलो आहे. तरी सर्व परिसरातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील, महाराष्ट्रातील आणि या सर्व देशातील सर्वांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आम्ही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.